बघा आपले चकले तयार झालेले आहेत आणि हे असे ह्याला त्या बघा पूर्ण काटे आलेले आहेत व्यवस्थित. सम हे बघा सगळ्या ह्याला काटे चांगले आलेले आहेत आणि हे आता एकदम बघा छान कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत. हे बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा ह्याला तेल अजिबात जिरलेलं नाही आतमध्ये, एकदम सुके झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. बघा मी आज भाजणीच्या चकल्या करणार आहे. त्याच्यासाठी मी आता साहित्य घेतलेलं आहे. दीड किलो मी तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ जुने घेतले आहेत, नवीन तांदूळ घ्याय घ्यायचे नाही आहेत, जुने तांदूळ घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मी चणा डाळ अर्धा किलो घेतलेली आहे दीड किलोला, आणि मी मूग डाळ घेतली आहे दोनशे ग्राम घेतलेली आहे, आणि दोनशे ग्राम मी उडीद डाळ घेतली आहे, आणि हे मिरी मी वीस ग्राम घेतलेली आहे. हे आता हे सगळं मी भाजून घेणार आहे. मी आता गॅस चालू केलेला आहे, कढई तापलेली आहे. मी आता हे भाजायला घेते तांदूळ. साधारण पाव किलो होतील एवढे घ्यायचे आहेत भाजायला, आणि हे सारखे असे ढवळत राहावे लागत आहेत. हे बघा हे आता अशा प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. तांबूस कलर यायला पाहिजे. हे बघा चांगले फुलून घेतलेले आहेत. मी आता गॅस बंद करते. चांगले भाजले आहेत बघा. हे बघा अशा प्रकारे मी हे तांदूळ चांगले फुलवून भाजलेले आहेत बघा, छानपैकी भाजले, तांबूस कलर आलाय. हे चांगले भाजावे लागतात असे अशा प्रकारे. तशीच मी चणा डाळ सुद्धा चांगली भाजून घेतली आहे. हे बघा हे अशा प्रकारे भाजलेली आहे चणा डाळ. मूग डाळ पण मी चांगली भाजून घेतली आहे फुलवून बघा, मूग डाळ पण भाजलेली आहे. आणि तसेच मी उडीद डाळ सुद्धा मी चांगली फुलवून घेतलेली आहे बघा, चांगली भाजलेली आहे. खमंग वास येतो आहे चांगलं भाजलेल्या डाळींचा. आणि त्याच्यानंतर मी ही मिरी भाजलेली आहे. मिरी मी कशी भाजली आहे, चांगली आपली कढई कढई चांगली तापलेली असते त्याच्यावर मी मिरी टाकली, चांगली तशी तडतड तडतड होऊन चांगली फुललेली आहे मिरी आणि चांगला वास पण सुटलेला होता. ही चांगली भाजली. तसंच मी गॅस न पेटवता जिरं पण जरा परतवून घेतलेलं आहे कढईवर, थोडंसं मी जिरं घेतलेलं आहे चकलीसाठी. हे आता हे भाजणीचं आहे ना, ते मी चक्कीवरून दळून आणलेलं आहे. मी घरी मिक्सरवर दळलं नाही आहे कारण ते जाड येतं मिक्सरमध्ये, म्हणून मी चक्कीवरून दळून आणलेलं आहे. आणि जाड पीठ आलं तर चकल्या कधी कधी कडक होऊ शकतात, म्हणून मी मिक्सरला न लावता चक्कीवरून दळून आणलेलं आहे. आता मी याच्यासाठी लागणारं तेल गरम करत ठेवलेलं आहे, पाव पाव वाटी ठेवलेले आहे तेल गरम करायला. आणि आता मी त्याची चकलीची तयारी करण्यासाठी सुरुवात करते आहे. आता साधारण एक चमचा मी मीठ घेतलेलं आहे आणि मी त्याला पाणी हे करून जरा असं हे करून घेणार आहे, मिक्स करून पाण्यामध्ये.
आता हे मी भाजणीचं पीठ पाच पेले घेतलेले आहे. मी आता हे पीठ याच्यामध्ये टाकते आहे परातीमध्ये. याच्यासाठी लागणारे मी तीळ घेतले आहेत. तीळ एक चमचा घेतला आहे मी आणि हा मसाला घेतला आहे दोन चमचे. तुम्हाला जर तिखट जास्त झणझणीत चकल्या हव्या असल्या तर तुम्ही आणखीन मसाला त्याच्यामध्ये टाकू शकता किंवा तुम्हाला तीळ जास्त आवडत असतील तर तीळ सुद्धा टाकू शकता. मी एकच चमचा टाकलेला आहे. मी आता हे तेल गरम करत ठेवलेलं आहे, ते बघते तापलंय का. तेल आता हे तापलेलं आहे. हे आता आपल्याला मिक्स करून मिश्रण हे संपूर्ण हे तेलामध्ये असं संपूर्ण हे करून घ्यायचं आहे. तेल सगळीकडे लागलं पाहिजे. हे आता तेलाचं मोहन याच्यामध्ये टाकलेलं आहे. मी आता हे मिक्स मिक्स करून घेते आहे. तोपर्यंत मी आता पाणी गरम करत ठेवलेलं आहे. हे मी तीन पेले पाणी घेतलेलं आहे. आता ते जरा गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे पाणी तापलेलं आहे. मी आता या पिठामध्ये आपल्याला हवं तसं थोडं थोडं मी घेणार आहे मळायला. हे आता याच्यामध्ये मी गरम पाणी करून घातलेलं आहे. थंड पाणी घातलं ना तर ते नरम पडू शकतात आणि जास्त हे पाणी उकळवायचं पण नाही आहे. काही लोक असे उकडीसारखे करतात, तसंही करायचं नाही. मग हे त्याच्यात तेल खातात जास्त. आपल्याला तेल कमी हवं असेल आणि चांगल्या खुसखुशीत व्हायला पाहिजे असेल तर असं गरम पाणी करून घातलं पाहिजे. हे आता ना पीठ आता मी थोडं गरम पाणी घातल्यामुळे गरम आहे हे पीठ, मग त्यामुळे मी आता असं दाब ठेवून असं दहा मिनटं ते पंधरा मिनटं मी असंच ठेवणार आहे. नंतर मी मळणार आहे हे पीठ. मी हे पीठ भिजून ठेवून आता जवळजवळ पंधरा मिनटं झालेली आहेत. आता हे मी आता मळून घेणार आहे. पूर्ण आता हे पीठ आपण जसं चपात्यांना मळतो ना तशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळताना जर तुम्हाला सुकं वाटलं म्हणजे ओलसरपणा कमी वाटत असेल तर तुम्ही थोडं थोडं पाणी पण घालून मळू शकता. मला गरज नाही आहे, तर माझं बरोबर झालेलं आहे पाणी, म्हणजे कमी नाही जास्त नाही, गोळा होईल एवढं झालेलं आहे.
हा बघा, असा आता गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि मी आता हे साचा आहे ना, एक मी चकतं घेतलेलं आहे चकलीचं, हे आता हे लावून घेणार आहे. याच्यामध्ये आता गोळा भरते मी. या प्रकारे असे आपल्याला कागदावर काढून घ्यायचे आहेत. मी आता गॅस चालू करून कढई तापत ठेवून तेल वर तापत ठेवलेलं आहे. तेल तापत आलेलं आहे. मी आता याच्यामध्ये चकले सोडते तेलामध्ये. अशा या कागदामधून आपण आतमध्ये सोडले ना की चकल्या व्यवस्थित आतमध्ये सोडले जातात, नाहीतर काय होतं वरून टाकले तर फा तुटू शकतात किंवा आपल्या अंगावर तेल बिल उडू शकतं, म्हणून असे कागदाने टाकायचे. मीडियम गॅसवरच तळायचे आहेत आपल्याला. मी आता हे चकली परतते आहे. दोन्ही बाजून चांगल्या तांबूस कलरवर भाजायचे आहेत. हे बघा, छानपैकी भाजलेले आहेत, भाजतायत. हे बघा, हे आता चांगले तळले आहेत, मस्तपैकी कलर पण आलेला आहे, लालसर कलर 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 झालेला आहे. असे आपण एका वेळी तीन ते चार पण काढू शकतो. जसं आपण कढईत तेल टाकू त्याप्रमाणे आपण काढू शकतोय. बघा बघा आपले चकले तयार झालेले आहेत. आणि ह्याला त्या बघा पूर्ण काटे आलेले आहेत व्यवस्थित. सं हे बघा, सगळ्या ह्याला काटे चांगले आलेले आहेत. आणि हे आता एकदम बघा छान कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत. हे बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, ह्याला तेल अजिबात जिरलेलं नाही आतमध्ये, एकदम सुके झालेले आहेत. तुम्ही बघू शकता बघा.